फक्त धनंजय मुंडेच्या पाठीमागे आहेत आम्ही, बाकी कुणाच नाही. जे आमचा मायबाप आहे ते ते Dhananjay Munde आहेत, बाकी कुणी नाही. आम्हाला कोणाची गरज नाही. आमचा मुंडे साहेबाचं पद खाली झालं नाही पाहिजे. नसता परळीकर आत्मदहन करतील. काय आत्मदहन करतील परळीकर, परळीचे लोक आत्मदहन करतील. संगमून आले 10 10 साहेब आम्हाला वाटतंय खाली त्यांचं जास्त हे प्रतिनिधी चालू आहे, खोटं सुद्धा काही चालू आहे, पण काही लोक
खोटं चालू आहे.
सगळं खोटं चालू आहे. कोण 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 खोटे आरोप करतात?
अडचण आणली तर परमेश्वराने त्यांच्या पाठीवर येत नाही त्यांना अडचण.
रोड आणलं, हा साहेबांनी सगळं आमची सोय केली.
अंबाजोगाईतून, अंबाजोगाईतून.
धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं जातंय का पंकजा मुंडेंना वगैरे?
नाही नाही, त्यांची काय चूक नाही बरं, अडचणीत यायला काही चूक नाही.
पण आणलं जातंय का?
हा, आणलं जातंय.
चुकलं हे देवाला चुकलं नाही.
देवाला पण चुकलं नाही.
चुकलं नाही.
अडचणी प्रत्येकालाच आहे.
देवाला पण अडचण येते.
अडचणीमध्ये आहे तर म्हणून आम्ही बी जरा
कशाच्या अडचणीमध्ये काही समजत आहे का?
आता दुःख आहे त्यांना.
इनाकार अडचणीत आणायला तर
कोण आणायला लागलेत पण अडचणीत आणा एवढं समजायला लागलं. ग्रामीण भागातल्या महिलेला पण समजत आहे.
हो.
कशाच्या माध्यमातून समजलं तुम्हाला की धनंजय मुंडेंच्या
आता देखतच दिसायला की आपल्याला.
मंत्री Dhananjay Munde यांच्या कुटुंबियांच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आज कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. तयारी जर पाहायला गेलं तर जयंत तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे. राज्यश्री मुंडे यांचे फ्लेक्स बॅनर जे आहेत ते 20 ते 30 फुटापर्यंत या ठिकाणी करण्यात आलेत. मंत्री पंकजा मुंडे यांचे देखील बॅनर जर पाहायला गेलं तर 20 ते 30 फुटापर्यंतचे बॅनर या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि जेवढा पेज जो आहे जगमित्र कार्यालयाच्या समोरचा प्रांगणामध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हजारोंच्या संख्येने या महिला ज्या आहेत या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांनी लावली गेली. त्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत. काल जर पाहायला गेलं तर काल शहरी भागातील या महिला होत्या, मात्र आज ग्रामीण भागातून महिला ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आल्यात. इकडं मी जाणून घे, कुठून आले मावशी तुम्ही?
आम्ही माणिकनगर, परळी वैजनाथ.
काल मला वाटतं काल तुमचं शहराचंच आणखीन झालं नाही का?
कालच्या बायका वापस गेल्या, आम्ही आज परत आलो. काल पण एवढीच गर्दी होती.
मला एक सांगा, थोडंसं तुम्ही माध्यम TV वगैरे पाहतायत, यावेळेस म्हणजे जसं मंत्रीपद मिळून सुद्धा मुंडे कुटुंब थोडं अडचणीमध्ये दिसतंय असं
नाही.
आणखीन इकडे बोलण्याचा प्रयत्न करतो, मात्र गर्दी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. काल शहरी भागातल्या महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होत्या आणि त्या उपस्थित देखील राहिल्यात, मात्र बऱ्याच महिला ज्या आहेत ते परत वापस गेले आहेत असं माणिकनगरमधल्या महिलांच्या प्रतिक्रिया आपल्याला आल्यात. मी इकडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मावशी कुठून आले?
दादा हरी वडगाव.
वडगावहून. काय प्रति दरवर्षी येतात का या वर्षीच आला?
दरवर्षी येतात.
काय दरवर्षीची गर्दी या वर्षीची गर्दी पाहायला गेलं तर काही कमी प्रमाणामध्ये आलेत का प्रति दरवर्षीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आलेत?
जास्त जास्त प्रमाणात आले तर एवढी गर्दी कुठंच नाही, कुठंच एवढी गर्दी आहे आज भरपूर.
आले ते.
मला एक सांगा, तुम्ही टीव्ही माध्यम पाहतायत, सगळं पाहतायत, मंत्री Dhananjay Munde मंत्री झाल्याच्या नंतर देखील मुंडे कुटुंब जरा अडचणीमध्ये आहे असं वाटतंय का?
हा हाय तर अडचणी टाकले तर साहेब मग हा मग टाकले तर किती लांब आला एवढी गर्दी बघा. मग सरद आहे म्हणूनच एवढे लोक आलेत ना, मग असे आले असते का?
कोण कोण अडचणीमध्ये आणतंय? म्हणजे
वाल्मिक कराड साहेबामुळे थोडं अडचण वाटते, पण मुंडे साहेब खूप चांगले आहेत, एवढ्या जनताला सांभाळतात, बीड जिल्हा सांभाळतात, आमचा परळी तालुका सांभाळते, सगळी जनता त्यांच्या पाठीमागं आहे, गोरगरीब त्यांच्या पाठीमागं आहे.
साहेबाला अडचणीत टाकू नका म्हणा आमच्या.
हा फक्त धनंजय मुंडेच्या पाठीमागं आहेत आम्ही, बाकी कुणाच नाही.
हा आमच्या साहेबाला अडचणीत टाकू नका म्हणा तुम्ही.
जे आमचा मायबाप आहे ते ते Dhananjay Munde आहेत, बाकी कुणी नाही. आम्हाला कोणाची गरज नाही. आमचा मुंडे साहेबाचं पद खाली झालं नाही पाहिजे. नसता परळीकर आत्मदहन करतील. काय आत्मदहन करतील परळीकर, परळीचे लोक आत्मदहन करतील सगळे परळी तालुक्यातले सुद्धा.
साहेबाच्या माध्यमातून कोणकोणते कामं झाले गेले?
साहेबाच्या माध्यमातून स्मशानभूमीचे काम झालं, करोनाच्या काळात पाण्याचं काम झालं, पुन्हा अन्नदानाचं काम झालं, पुन्हा कपड्यांचं काम झालं, गोरगरिबाच्या दवाखान्याचं काम झालं, परत अजून सडकाचे काम झाले, परत अजून विहिरीचे काम झाले.
कोणतं गाव कोणतं तुमचं?
संगम मैनाताई जनार्दन मोगरे, मी त्यांची कार्यकर्ती आहे.
संगम मध्ये
मी बी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी कामं केलेले आहेत.
मोठ्या प्रमाणामध्ये कामकाज झालं. मला एक सांगा, मुंडे Dhananjay मुंडेंना कोण अडचणीमध्ये आणतंय असं वाटतं?
अडचणीत आणतात ना काही लोक, पण काही लोकांसाठी चांगलेच आहेत, चांगले उलट पलटी करले त्यांच्यावर का?
खालच्या लेवलचे लोक अडचणीत आणायले तो, खालच्या लोकलचे लेवलचे लोक जे त्यांच्या विरोधक आहेत.
हा त्यांनी जमना ना, आम्ही गुटेवाडीहून आलो, मग आमची श्रद्धा आहे म्हणून आलो ना साहेबावर.
तुम्ही गुट्टेवाडी इकडं, तुम्ही संगम,
मी संगमहून आले. दस दस साहेब आम्हाला वाटतंय खाली त्यांचं जास्त हे प्रतिनिधी चालू आहे, खोटं सुद्धा काही चालू आहे, पण काही लोक खोटं बोलायले.
हो खोटं काय चालू हा आहे, खोटं चालू आहे.
सगळं खोटं चालू आहे.
हो खोटं चालू आहे सगळं.
कोण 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 खोटे आरोप करते? कोण कोण खोटे? टीव्ही वगैरे पाहता का तुम्ही?
आम्ही टीव्ही पाहतो, बातम्या पाहतो, सगळं काही.
इकडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच महिला जर पाहिलं गेलं तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आटपून आता घराच्या दिशेने जात आहेत. गर्दी जर पाहायला गेलं तर कोणत्या महिलांसोबत संवाद साधावा हे देखील आपल्याला समजत नाहीये. इकडं मावशी तुम्ही कुठून आलात? या इकडे पुढं.
आम्ही टोकवाडी.
टोकवाडीहून आलात. काय प्रति दरवर्षी येतात का या वर्षीच आलात?
नाही, परती दरवर्षी आता पण असा गोंधळ असतोय का? एवढा गोंधळ असतोय का बरं कुठं?
मग गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये या वर्षी वाढली, गर्दी
महिला वाढली, खूप वाढली.
महिलांनी ऍडजस्ट करायला पाहिजे.
ऍडजस्ट महिलांनी करायला पाहिजे. आता त्यांनी सहकार्य केलं, महिलांनी करू नये का बरं?
आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो तुमच्या समोर. जसं Dhananjay Munde मंत्री झाल्या, पंकजा मुंडे मंत्री झाल्या, त्यांना कुठेतरी अडचणीत आणलं जातंय असं वाटतंय का?
नाही ना, अडचण आणली तर परमेश्वराला त्यांच्या पाठीवर येत नाही त्यांना अडचण.
येऊ शकत नाही अडचण. ते एवढं आपल्यासाठीच करायलेत ना, करायलेत का नाही? हा?
थोडं म्हणजे काय कोणकोणते कामं झाले तुमच्या गावामध्ये? कुणाला इकडे इकडे वहिनीच्या हाताने तुम्हाला बक्षीस मिळालं.
भेटला भेटला.
कुठून आले?
कवटाळी तांडा, गोपीनाथगड.
मला एक सांगा, मंत्री पंकजा मुंडे मंत्री झाल्या, Dhananjay Munde मंत्री झाले, त्यानंतर मुंडे कुटुंबियावर सध्या अडचणी आहेत असं वाटतंय का?
हो आहेत.
कोण अडचणी कोण कोण आणतंय?
एवढं काय समजत नाही बाबा आम्हाला.
कोणकोणते काम झाले Dhananjay Munde साहेबांच्या माध्यमातून, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून? कोणकोणते
चांगले चांगले काम झाले आमचे.
कोणकोणते असं तुम्हाला काही सांगता येणार नाही का? पाणी आणलं तुम्हाला,
पाणी आणलं, रोड आणलं, हा साहेबांनी सगळं आमची सोय केली.
प्रति दरवर्षी येतात, यावर्षी गर्दी कमी प्रमाणात आहे प्रति दरवर्षीपेक्षा का जास्त प्रमाणामध्ये?
जास्ती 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 गर्दी.
काय सांगा सर, आम्ही तिथूनच आला कवटाळी तंडा.
तुम्ही कुठून आले? बर बर. काय सगळे आनंदी दिसत आहेत. मावशी इकडे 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 थोडं पुढे या. कुठून आले? कुठून कुठून आले?
अंबाजोगाईतून, अंबाजोगाईतून.
आंबेजोगाईतून, म्हणजे एकदम तालुक्याच्या बाहेरूनच आले. बर, काय मला एक सांगा, तुम्ही टीव्ही वगैरे पाहता का?
आनंदानं आले आम्ही. हा, पाहता ना.
काय सध्या Dhananjay मुंडेंना अडचणीत आणलं जातंय का पंकजा मुंडेंना वगैरे?
नाही नाही, त्यांची काही चूक नाही बरं, अडचणीत यायला काही चूक नाही.
पण आणलं जातंय का विरोधकाकडून?
हा, आणलं जातंय, आणलं जातंय. होणार, साक्षात काम होणार, ते साक्षात काम होणार.
अडचणी दूर होतील का त्यांच्या?
होत्यात 100%.
तुम्ही कुठून आले?
वडगाव, दादा हरी वडगाव.
वडगावचे. बर, काय दरवर्षी येतात का ह्या वर्षीच आले?
दादा हरी वडगाव. नाही, या वर्षीच आलं, तसं नाही म्हणायचं.
या वर्षी वाटलं होतं एवढ्या महिला येतील म्हणून,
हं, नव्हतं वाटलं, नव्हतं वाटलं एवढ्या याच्यात म्हणून.
कारण की सध्या अडचणीचं वातावरण आहे, वाटलं नव्हतं, पण आनंदी वाटतंय सगळं बघून.
हां, नाही पण वाटतंय किती जरी अडचण असली तरी आनंदच आहे आणि हे सरणारच आहे, असं काही नाही, सरणारच आहे, सरतच आहे.
कोणकोणते काम झाले साहेबांच्या माध्यमातून?
कोणाला चुकलंय हे? देवाला चुकलं नाही, बरं चुकलं नाही, देवाला पण अडचण येते.
देवाला पण चुकलं नाही, अडचणी प्रत्येकालाच आहे.
हा,
मावशी तुम्ही या इकडे इकडे पुढे, तुम्हाला भेटला गिफ्ट वगैरे भेटला का टिफिन?
नाही नाही भेटलं,
बर, गर्दी खूप आहे सध्या.
गर्दा असल्यामुळं.
बर,
गुटेवाडी.
इकडे आणखीन प्रयत्न करतो. तुम्हाला भेटला का टिफिन? या इकडं. दरवर्षी येतात का या वर्षी चालेल? इकडे या, या इथे उभं टाका.
खूप आनंद होतो.
मला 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 एक सांगा, ऐका, तुम्ही टीव्ही माध्यम वगैरे पाहत असाल, Dhananjay Munde आणि पंकजा मुंडेंना विरोधी गटाचे जे नेते मंडळी आहेत ते अडचणीमध्ये आणतायत का?
काय गिफ्ट घेतलं का तुम्ही?
टिफिन भेटला. Dhananjay Munde साहेबाचा, पंकजाताईचा एक जीवाला खूपच आनंद वाटला आणि राजश्री वहिनीनं हळदी कुंकाचा एक आनंद लुटला. आमच्या राजश्री वहिनीला एक आमचा आशीर्वाद सर्व एवढ्या महिलांचा की एवढ्या महिला ज्या आल्या.
दरवर्षीपेक्षा महिलांची गर्दी जास्त आहे का?
जास्त.
इकडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. महिलांची गर्दी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात. मावशी इकडे या, मावशी इकडे या, मावशी इकडे या, इकडे या. कुठून आले?
सावरगाव.
सावरगाव.
हा, आमच्या गाव.
दरवर्षी येतात का या वर्षीच आले?
हा, दरवर्षी येतात.
तुमच्या गावामध्ये धनंजय मुंडेंच्या माध्यमातून कोणकोणते कामं झाले? इकडे थोडं थोडं इकडे. कोणकोणते कामं झाले?
सडका झाली आता.
लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पैसे वगैरे भेटले का तुम्हाला?
नाही तर भेटले नाही.
भेटले भेटले. हा.
हे सरकार चांगलं आहे का देवेंद्र फडणवीस?
एकदम चांगलं आहे, सुंदर आहे.
हे सरकार चांगलं आहे, लाडकी बहीण योजना आणली, मात्र पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंना हे विरोधक अडचणीमध्ये आणतायत असं वाटतंय का?
सहन होईना झालंय.
सहन होईना.
ते दोघं बहीण भावंड एकत्र आलेत का ते त्यांना अजिबात सहन होईना झाले, त्यांच्यामुळे विरोधक तसे करणार.
कुणा कुणाला सहन होईना आहे?
जे त्यांचे स्वतःचे आहेत, त्यांच्या पक्षातले आहेत त्यांना पण सहन होईना आणि बाकीचे विरोधक आहेत त्यांना पण सहन होईना झाले.
म्हणजे महायुतीमध्ये जे पक्षातले नेते म्हण त्यांना पण सहन होईना.
मग जवळचे जवळचे थोडेफार थोडेफार.
तुम्ही कुठून आले?
सारडगाव.
काय हे टीव्ही माध्यम वगैरे पाहतायत, पंकजा मुंडे धनंजय मुंडेंना अडचणीमध्ये आणलं जातंय असं वाटतंय का?
नाही, तेच मत आहे. म्हणजे दोघं तर एकत्र आलेले ते कुणाला जमा नाही ना. हा.
कोणकोणते कामं झाले? लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
हो, भेटले.
हे सरकार चांगलं आहे का?
हो, चांगलं आहे.
टिकल कंटिन्यू मध्ये टिकल?
टिकल. कुणी किती बी अडचणी आल्या तरी हे टिकलच सरकार.
मला एक सांगा, आणखीन ग्रामीण भागामधले जसं पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस बचत गट वगैरे चालत होते, मात्र ते आता चालतायत का?
हो, चालू इथं.
आणखीन पण चालू?
हो, चालू आहे.
आणखीन इकडे प्रयत्न करतो. तुम्हाला भेटलं का टिफिन वगैरे?
हा, आम्हाला सगळं आनंद आहे. धनाजी मुंडे म्हणून अडचणीमध्ये आहे म्हणून आम्ही लई दुःखी आहोत. हा, धारावतीचे आहोत, टंड्यावर लय आम्ही.
परळीमधलाच आहे.
हा.
काय Dhananjay Munde काय म्हणले, अडचणीमध्ये आहे?
अडचणीमध्ये आहेत म्हणून आम्ही बी जरा दुःखी.
कशाच्या अडचणीमध्ये आहेत, काही समजत आहे का?
आता दुःख आहे त्यांना.
इनाकार अडचणीत आणायले तर.
कोण आणायला लागलेत पण अडचणीत आणा, एवढं समजायला लागलं. ग्रामीण भागातल्या महिलेला पण समजत आहे.
हो.
कशाच्या माध्यमातून समजलं तुम्हाला की धनंजय मुंडेंच्या
आता देखत दिसायले की आपल्याला देखत दिसायले काय डोळे असून आंधळे करायलेत आपल्याला. हा?
ग्रामीण भागातील या महिला आहेत, तुम्ही कुठून आले?
इंदफड येऊन. हा.
काय Dhananjay Munde साहेबांच्या माध्यमातून गावात कोणकोणते कामं झाले?
सर्व विकास कामं होतात.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
भेटले.
हे सरकार चांगलं आहे का सध्या देवेंद्र फडणवीसांचं?
जे काम करीत असतं ना ते सर्वांच्या लक्षात येत असतं. थोडा उशिरा का होईना जरी लक्षात आलं, लक्ष द्यायला उशीर झाला.
का हे पंकजा मुंडे मंत्री झाल्या, त्याच्यानंतर आता Dhananjay Munde मंत्री झाले, मात्र दोन्ही मंत्री असून सुद्धा ते अडचणीमध्ये आणलं जातंय विरोधकाकडून, असं तुम्हाला वाटतंय का?
वाटणं हे स्वाभाविक आहे, पण सत्य एकच असतंय. थोड्या दिवसांनी ते समोर आल्याशिवाय राहणार नाहीये.
सत्यच होणार ना कधीतरी.
सत्य एकच असतंय, समोर आल्याशिवाय राहणार नाहीये.
सत्यच होणार ना.
जनतेचं काम जनता करीत
सत्यच पुढे कधी बी येणार असतंय हो, माघार राहत नसतंय, कवा बी सत्यच पुढे येत असतंय. हा.
तुम्हाला वाटतंय का Dhananjay मुंडेंना पंकजा मुंडेंना अडचणीमध्ये आणलं जातंय?
नाही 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 नाही.
पण ते अडचणीत राहणार नाही, तर थोडे दिवस असतंय.
त्यानं नाही आणलं अडचणीत.
दुसऱ्या
धनभावना पंकजा ताईनं नाही आणलं अडचणीत.
म्हणजे Dhananjay मुंडेंना आणि पंकजा मुंडेंना इतरांकडून अडचणी निर्माण केल्या जातात का असं म्हणायला लागलं?
नाही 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 नाही. इतर
तुम्हाला काही गोष्टी समजल्या नाहीत, मात्र त्यांच्या भावना ज्या आहेत, त्यांच्या बोलीची भाषा जी आहे ती आपल्याला समजते. मात्र या दरम्यान प्रत्येक महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र कार शहरी भागातल्या जरी महिला असल्या तर त्यांचा देखील पूर्ण शहरी भागातल्या महिला ज्या आहेत ते काल पूर्ण झाल्या नाहीत, त्या देखील आज ग्रामीण भागातल्या या महिलांच्या नियोजनामध्ये या ठिकाणी सहभागी झाल्यात आणि जयंत तयारी जर पाहायला गेलं तर या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण Suryoday news चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parli.